नुकत्याच संपलेल्या जिनियस अबॅकस स्टेट लेव्हल कॉम्पिटिशनमध्ये amravatiच्या अनेक विद्यार्थ्यांनी बाजी मारली आहे. यात एका विद्यार्थिनीने सुवर्ण पदक पटकाविले तर 20 विद्यार्थ्यांनी ट्रॉफी मिळवली. सुवर्ण जिनियस अबॅकस amravati येथून स्पर्धेमध्ये एकूण 21 विद्यार्थी सहभागी झाले होते. 6 मिनिटात 100 गणिते सोडविणे अशी स्पर्धा आयोजित असताना amravatiचे सेंटर हे अव्वल राहिले आहे. यात एका विद्यार्थिनीने आपल्या यशाचे श्रेय संपूर्ण जिनियस अबॅकसच्या शिक्षकांना दिले आहे.
amravati शहरात पार पडलेल्या जिनियस अबॅकस स्टेट लेव्हल कॉम्पिटिशन 2024-25मध्ये सुवर्ण जिनियस अबॅकस amravatiचे सर्व विद्यार्थी विजयी झालेत आहे. जिनियस ऑफ the day ही मानाची ट्रॉफी सुवर्ण जिनियस अबॅकसमधील कुमारी अधिरा शिशिर देशमुख या 5 वर्षाच्या विद्यार्थिनीने मिळवली आहे. सुवर्ण जिनियस अबॅकस amravati येथून स्पर्धेमध्ये एकूण 21 विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यापैकी 20 विद्यार्थ्यांना ट्रॉफी मिळाल्यात आणि एका विद्यार्थ्याला गोल्ड मेडल मिळालेत. त्यामुळे सुवर्ण जिनियस अबॅकस सेंटर amravati हे सर्वात जास्त ट्रॉफी विजेते सेंटर म्हणून सन्मानित करण्यात आले. 6 मिनिटात 100 गणिते सोडविणे असे स्पर्धेचे स्वरूप होते. स्पर्धेच्या या युगात कमीत कमी वेळेत गणितीय बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार करत आपली बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी या स्पर्धा पद्धतीचा उपयोग होत असून यामुळे विद्यार्थ्यांच्या एकूणच शैक्षणिक जडणघडणीत मोलाची भर पडत असते. ट्रॉफी विजेत्या विद्यार्थ्यांमध्ये अधिरा शिशिर देशमुख, अभिराज गजानन शेंडे, शौर्य संजय सोनवणे, गुंजन रामदास बेलसरे, रिया योगेश वानखडे, शिवांशी रामदास पखाले, अन्विका आशिष भुमरे असे अनेक विद्यार्थी अव्वल राहिलेत. या कार्यक्रमात जिनियस अबॅकसचे डायरेक्टर राहुल देवर, दीपा देवर, vaibhavsakhre या शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केलेत. सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचे श्रेय सुवर्ण जिनियस अबॅकस amravati संचालिका पूनम भुमरे यांना तसेच आपल्या आईवडिलांना दिलेत.